देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दिनांक बारा एप्रिल रोजी नगरमध्ये येत असून त्यांच्या प्रचार सभेची भाजपाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. सावेडीतील निरंकारी भवनामागील मैदानावर सकाळी साडेनऊ वाजता मोदींची सभा होणार आहे.
Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rasap, Republican Party of India आणि या महायुतीच्या प्रचारार्थ या नगरमध्ये आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांची सभा बारा तारखेला सकाळी साडेनऊ वाजता त्या ठिकाणी निरंकारी मैदान या ठिकाणी होत आहे. मी सर्व नगर जिल्ह्याच्या आणि नगर शहराच्या तमाम मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की आज आपल्याला संबोधित करण्यासाठी ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतात, एक लोहपुरुष माननीय नरेंद्रजी मोदी त्यांनी देशाच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे पाऊल उचलले. यांचं मनोगत त्या ठिकाणी ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या आणि त्या ठिकाणी आपलं समर्थन या देशासाठी, हा देश सुरक्षित ठेवण्यासाठी माननीय नरेंद्र मोदींनी द्यावं, एवढंच आपल्या सगळ्यांना विनंती करतो.